सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena नाशिक दिव्यांग सेना शहर प्रमुख डॉक्टर शंतनू सौंदणकर यांच्या नेतृत्वाखाली आज सामाजिक न्याय विभागाचे उपायुक्त नितीन नेर यांना दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये दिव्यांगांच्या कल्याणासाठी सुरू असलेल्या योजना प्रत्यक्षात नीट अंमलात आणल्या जात नाहीये, अनेकांना यातून वंचित राहावं लागतं असं स्पष्ट करण्यात आलंय. आपल्या माध्यमातून या समस्या नक्कीच सोडवल्या जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे, असं डॉक्टर सौंदणकर यांनी सांगितलंय.
आजचा जो विषय होता त्याच्यामध्ये दिव्यांगांच्या ज्या विविध समस्या होत्या त्या आम्ही घेऊन माननीय उपायुक्त नितीन नेर साहेब यांच्याकडे आलो होतो. याच्यामध्ये जो एक पेन्शनचा कळीचा मुद्दा होता की जी थोडी लेट जमा होते प्रत्येक महिन्याच्या, ती 5 तारखेच्या आत दिव्यांग बांधवांना याच्यापुढे मिळेल आणि ती जमा होईल, तो त्यांचा हक्क आहे, याबद्दल सरांनी आम्हाला आश्वासित केलं. त्याचबरोबर ज्या स्वयंसेवी संस्था आहेत नाशिक शहरामध्ये त्या दिव्यांगांसाठी अतिशय उत्तम असं कार्य करतायत, त्यांचे काही मुद्दे होते ज्याविषयी सरांनी आम्हाला आश्वासित केलं आणि काही जे अटी आणि नियम होते ते शिथिल करण्याचंही आश्वासन दिलेलं आहे. अजून बरेच सारे काही मुद्दे आहेत दिव्यांगांबद्दलचे, तेही साहेबांबरोबर डिस्कस झालेले आहेत आणि या सगळ्यामध्ये आम्हाला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स साहेबांकडनं आलेले आहेत. त्यांच्या स्तरावरनं त्यांनी जे त्यांच्या अंडर कर्मचारी आहेत त्यांना पण विविध गाईडलाईन्स दिलेल्या आहेत किंवा त्यांना सूचना केलेल्या आहेत की दिव्यांगांप्रती किंवा दिव्यांगांबद्दल अधिकाधिक काम कसं करता येईल आणि खूप चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल, याबद्दल मी नेर साहेबांचे अभिनंदन व्यक्त करतो आणि या दिव्यांग भवनातनं अधिकाधिक दिव्यांगांची सेवा होईल याचं एक अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
तसेच नितीन नेर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दिव्यांग सेनेची बैठक पार पडली आहे. यामध्ये दिव्यांगांच्या अडीअडचणी आणि समस्यांवर चर्चा करण्यात आली असं दीपक शेवाळे यांनी सांगितलंय.
नेर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या अटल दिव्यांग भवनमध्ये इथे बैठक संपन्न झाली आणि बैठकीमध्ये विविध दिव्यांगाच्या असलेल्या समस्या व अडीअडचणीवरती चर्चा झाली. विशेष करून योजना क्रमांक 8 ज्या नाशिक महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये दिव्यांग संस्था काम करतात त्या संस्थाचं सक्षमीकरण करण्यासाठी काही संस्थांकडून प्रस्ताव नाशिक महानगरपालिकेकडे दाखल झालेले आहेत आणि त्या प्रस्तावावर सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे साहेबांशी चर्चा झाली आणि साहेबांनी सांगितलं की नक्कीच आपण दिलेले जे काही प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव आपण नक्कीच मंजुरीसाठी समितीकडे पाठवू. धन्यवाद.
दिव्यांग पेन्शन ही महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हावी. दिव्यांग पेन्शनचं ऑनलाईन पद्धतीचं स्वागत, पण तोपर्यंत पात्र व्यक्तींना पेन्शन थांबू नये. रेंगाळलेली नोकर भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करून नियमांनुसार नियुक्त्या कराव्यात. कर्मचाऱ्यांकडून दिव्यांग बांधवांशी उद्धट वर्तन, उडवाउडवीची उत्तरं आणि मोबाईल वापरात व्यस्तता या तक्रारींवर तातडीने कारवाई व्हावी. कर्मचारी संख्या अपुरी असल्यानं कामे प्रलंबित राहतात, यावर उपाययोजना व्हावी. तसेच कल्याणकारी योजनांची माहिती बोर्ड, पोस्टर आणि ई पोस्टरच्या माध्यमातून स्पष्टपणे उपलब्ध करून द्यावी. स्वयंसहाय्य संस्थांना अनुदान वितरणातील जाचक अटी शिथिल कराव्यात. अनुदान प्रक्रियेमध्ये कर्मचाऱ्यांनी सहकार्य करावं, अनुदानाचा लाभ लवकर पोहोचावा आणि त्यासाठी प्रत्यक्ष संस्थांना भेट देऊन तपासणी व्हावी. दिव्यांग पेन्शन महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावी, अशा मागण्या या दिव्यांग सेनेच्या वतीने करण्यात आल्या.
मी योगेश वाणी, shivsena जिल्हा प्रमुख, दिव्यांग सेना, नाशिक. आज माननीय महानगरपालिका उपायुक्त नेर साहेब यांच्याकडे आम्ही एक निवेदन सादर केलं आहे आणि त्या निवेदनात आम्ही 5 समस्या साहेबांना सांगितलेल्या होत्या. त्या पाचही समस्यांचं आमचं आज निराकरण झालेलं आहे आणि इथून पुढे जे दरमहा महानगरपालिका जी पेन्शन देते दिव्यांगांना, ती पेन्शन 1 ते 5 तारखेपर्यंत टाकायची साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. ह्या पद्धतीच्या आमच्या काही संस्थांचा जो निधी आहे त्या निधी संदर्भात ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटीसुद्धा साहेब कमी करणार आहे आणि त्या पद्धतीचं आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल माझ्याबरोबर माझी सर्व टीम उपस्थित होते. त्याच्यानंतर BJPचे दुर्गडे हे सुद्धा आमच्यासोबत आलेले होते. BJPचे महानगर प्रमुख विनायक कस्तुरे हे सुद्धा आमच्याबरोबर होते.
या सर्व मागण्यांवर योग्य तोडगा न निघाल्यास दिव्यांग सेना रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन छेडेल, असा इशारा देखील या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. संजय परमार, nashik news, Nashik.